अगदी साधे सोपे सहज कुणालाही जमतील सोप्या पद्धतीने बेसनचे लाडू, तोंडात न चिटकणारे रवाळ असे. चला तर पाहूया. आपण चणा डाळीपासून लाडू बनवणार आहोत, बेसन न वापरता. चार वाट्या चणा डाळ घेतली आहे, चारशे ग्राम डाळ आहे वजनी प्रमाणामध्ये. आता याला खमंग भाजून घ्यायचं आहे, खूप जास्त नका भाजू, नाहीतर लाडू थोडेसे काळपट येतील. मीडियम गॅसवर शक्यतो जाड बुडाच्या कढईमध्ये भाजा, म्हणजे काळी नाही होणार. आता याला मिक्सरमध्ये छान वाटून घ्यायचं आहे आणि चाळणीने चाळून घ्या, जी पिठाची चाळणी असते त्याच चाळणीने. आता थोडंसं दूध टाकले मी अर्धी वाटी. याला पूर्ण गुठळ्या न होता मिक्स करून घ्यायचं, म्हणजे लाडू छान रवाळ होतात आणि तोंडामध्ये चिटकणार नाही. जर बारीक बारीक ह्याचे दाणे झाले तर तुम्ही चाळणीने परत एकदा चाळून घ्या, नाहीतर हाताने मोडून घ्या दाणे. आता कढईमध्ये अजून आपण तूप नाही टाकले, तसंच भाजायचं थोडा वेळ आणि परत दोन चमचे तूप टाकायचं. याला साधारण शंभर ग्राम तूप टाकलं आहे. एक वाटी भरून, ज्या वाटीने आपण डाळ मोजून घेतली आहे तेवढी वाटी भरून आपल्याला तूप लागेल. जर तुम्हाला अजून जास्त टाकायचं असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा कमी केलं तरीही चालेल. एकदम तूप नका टाकू, जसं जसं आपलं बेसन भाजत जाईल तसं तसं आपण वरतून तूप टाकत जाऊ. दोन दोन चमचे तूप टाकायचं, म्हणजे छान रंग बदलेपर्यंत आपल्याला बेसन भाजून घ्यायचे. खमंग वास सुटेल. हे पहा, मस्त रंग बदलला आहे. अजून एक पाच मिनटं भाजून घ्या, साधारण पंधरा मिनटं तरी भाजावं लागेल. मीडियम गॅसवरती, अगदी बारीक गॅसवरती भाजून घ्या. याला मस्त तूप सुटतं. हे पहा, पूर्ण छान तूप सुटलं आहे. याच्यावर एक वाटी भरून आपण याच्यामध्ये तूप ॲड केलं आहे. आता आपलं संपूर्ण बेसन भाजून झालं आहे. याला थोडा वेळ थंड करून घ्यायचं आहे. या हे पहा, मस्त असं तूप सुटलं. ह्याला असंच थंड करून घेऊया. गरम ह्याच्यामध्ये जर तुम्ही साखरेचं पावडर टाकलं तर लाडू कडक होतात. थोडंसं थंड करून घ्या आणि गरम ह्याच्यामध्ये आपल्याला लाडूही वळला जाणार नाहीत. मी दोन वाट्या साखर घेतली आहे, दोनशे ग्राम साखर आहे पिठी साखर. ज्या वाटीनी तुम्ही डाळ मोजून घेतली त्याच वाटीनी साखर मोजून घ्या. जर तुम्ही जास्त गोड खात असाल तर अडीच वाट्या किंवा तीन वाट्या टाका, पण दोन वाट्या अगदी परफेक्ट आहे, कारण बेसनचे लाडू खूप जास्त गोड नसतात.
आता ह्याला थोडा वेळ ठेवून आपण छान मिक्स करून घेऊया. मिश्रण जर जास्त कोरडं झालं तर वरतून परत तूप टाका. तूप पातळ करून टाका किंवा मिश्रण थोडंसं गरम असताना टाका, म्हणजे छान लाडू गोलसर वळल्या जातात. हे पहा, अगदी छान लाडू वळल्या गेलेत, कुठेही क्रॅक नाही किंवा किंवा ओबडधोबड नाही आहेत, अगदी गोलसर लाडू तयार होतात. जर तुम्ही नवीन असाल तरीही या स्टेप फॉलो करून लाडू बनवा आणि कसे झालेत मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. Thank you.